जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
दिनांक सतरा चार चोवीस दुपारी दोन तीन वाजे दरम्यान हिवरगाव पावसाचे दोन लहान मुलं पाण्यात तळ्या तळ्यामध्ये पाण्यात बुडून मयत झाले. या खबरीवरून बेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस सी आर पी सी एकशे चौऱ्याहत्तर प्रमाणे अकस्मात मृत्यू नोंद करण्यात आली. त्यामध्ये गावातील आजूबाजूचे लोकांचे, साक्षीदारांचे सगळ्यांचे स्टेटमेंट घेण्यात आले, परंतु असा ठोस पुरावा मिळत नव्हता. पण काल रोजी प्रत्यक्ष जे साक्षीदार आहे त्यांनी पोलीस स्टेशन येऊन सांगितले की मी दिनांक सतरा चार रोजी मी रस्त्याने जात असताना मला तळ्यावर हे आरोपी <clears throat> कविता सारंदर पावशे राणा हिवरगाव आणि सचिन बाबाजी गाडे हे दोघं आणि ते लहान दोन लहान पोरं तर तळ्यावर उभे होते आणि त्यांनी त्या मुलांना ढकलले, मी स्वतः पाहिलं बघितलं असा त्यांनी जबाब दिला आणि त्या जबाबावरून फिर्याद दिली. त्या तक्रारीवरून आपण I P C तीनशे दोन चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याच्यामध्ये आपण काल त्या सचिन गाडेला काल रात्रीच अटक करण्यात आली होती आणि आज सकाळी पहाटे काल संध्याकाळ झाल्यामुळे आपण लेडीज आरो आरोपी करत अटक करत नाही म्हणून आज सकाळी सहा वाजता म महिला पोलीस उपनिरीक्षक वाघ मॅडम आणि स्टॉफसह त्या कविता यांना बी अटक करण्यात आली आहे आणि त्यांना मुदतीत कोर्टामध्ये हजर करत आहे. कविता आणि सचिन गाडे यांचे एक दीड वर्षापासून प्रेम संबंध होते आणि त्या प्रेम संबंधाला हे मुलं अडथळा आणत होते, अडथळा येतील असं त्यांना वाटत होतं. त्या अनुषंगाने त्यांनी प्रेमाचा अडथळा येऊ नये म्हणून त्या मुलांना पाण्यात ढकलून दिले आणि नंतर त्या बाईने बी जे आपलं संततीचं ऑपरेशन असतं ते बी संगमनेरचे डॉक्टर तिथून त्यांनी ऑपरेशन उलटवलं आहे. प्रेमाच्या अडथळा आल्यामुळं येणार असल्यामुळे ते मुलांना त्यांनी केलं असावे असा संशय आमचा.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.